Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
नदीपात्रात बुडून तिघांचा दुर्दैवी मृत्यू. तिघांच्या मृत्यूने हळहळले सावळेश्वर गाव. यवतमाळ जिल्ह्यातील ढाणकीपासून जवळच असलेल्या सावळेश्वर येथील पैनगंगा नदीवर दोन मुली धुणे धुण्यासाठी गेलेल्या असताना अचानक तोल जाऊन त्या पाण्यात बुडाल्या. त्यांना वाचविण्यासाठी जवळच असलेल्या दोन मुलांनी पाण्यात उडी घेतली, पण या मुलींच्या आणि वाचविणाऱ्या एका मुलाच्या अशा तिघांच्या नदीपात्रात बुडून मृत्यू झाला. ही घटना दिनांक 26 जून 2024 रोजीच्या दुपारी 12 वाजताच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे सावळेश्वर गावावर एकच शोककळा पसरली आहे. पाण्याचा अंदाज न आल्याने आंघोळ करताना दोन मुलींसह त्यांना वाचविण्याच्या प्रयत्नात एका मुलाचा मृत्यू झाल्याची घटना सावळेश्वर येथे पैनगंगा नदीपात्रात घडली. कावेरी गौतम मुनेश्वर वय 15, अवंतिका राहुल पाटील वय 14, चेतन देवानंद काळबांडे वय 16, राहणार सावळेश्वर, तालुका umerkhed अशी मृतांची नावे आहे. सावळेश्वर येथे मामाच्या घरी आलेली कावेरी व तिची मैत्रीण अवंतिका या दोघी गावाजवळून वाहणाऱ्या पैनगंगा नदीवर धुणे धुण्यासाठी गेल्या होत्या. धुणे आटोपल्यानंतर या दोघी अंघोळीसाठी पाण्यात उतरल्या. पाण्याचा अंदाज न आल्याने या दोघी खोल पाण्यात बुडू लागल्या. त्यांनी मदतीसाठी धावा सुरू केल्या. त्यांची आरडाओरड ऐकून आल्याने याच ठिकाणी असलेले चेतन देवानंद काळबांडे आणि शुभम सिद्धार्थ काळबांडे हे दोघे मदतीसाठी धावले. या दोघांनीही नदीपात्रात उडी घेतली. घाबरलेल्या कावेरी आणि अवंतिकाने वाचवण्यासाठी आलेल्या चेतनला घट्ट पकडून ठेवले. त्यामुळे या तिघांचाही बुडून मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच गावकऱ्यांनी नदीपात्राकडे धाव घेतली. शुभमला वाचविण्यात गावकऱ्यांना यश आले. चौघांनाही नदीपात्रातून बाहेर काढून ढाणकी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. डॉक्टरांनी कावेरी, अवंतिका आणि चेतन यांना मृत घोषित केले. शुभम याच्यावर प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी यवतमाळ येथे हलविण्यात आले आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.